नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. निवडणूक आयोग, EVM machine, मतदारांची यादी, 5 नंतरचं मतदान, या सगळ्या गोष्टी आता विवादित झालेल्या आहेत. महाराष्ट्राच्या विधानसभेचे निकाल, त्यानंतर हरियाणाच्या विधानसभेचे निकाल, त्या अगोदर लागलेले लोकसभेचे निकाल, यात इतकी तफावत आहे की विरोधी पक्षांनी रान पेटवून ठेवलं. पण निवडणूक आयोग इतका निगरगट्ट आहे की प्रत्येकच आरोपामध्ये हे हरल्यावर रडतात किंवा कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना, असं तुंतुन वाजवून ते त्याचं दुर्लक्ष करतात. मग मतदाता सूचीमध्ये जो युनिक नंबर असतो तो नंबर कधी रिपीट होत नसतो. मग ममता बॅनर्जींनी एक लिस्ट दिली निवडणूक आयोगाला आणि त्याला सांगितलं की हे मुर्शिदाबाद मधले मतदाता हरियाणामध्ये कसे काय आहेत त्याच नंबरनी. मग ज्ञानेश कुमार जे आहेत ते थोडे दचकले. ते म्हणाले काय हरकत नाही, कधी कधी चूक झाल्यात ते आम्ही ते पाहतो कशी चूक झाली ती, पण तरी पण त्याला मतदानामध्ये फरक पडत नाही, कारण वेगवेगळे पत्ते आहेत, लोक वेगवेगळे आहेत, राज्य वेगवेगळे आहेत, विधानसभा वेगवेगळे आहेत. मग ममता दिदीने दुसऱ्या दिवशी दुसरी लिस्ट दिली, त्याच युनिक नंबरचा मतदाता हरियाणाचा, ती एक मुलगी होती, ती मग मुर्शिदाबादमध्ये पुन्हा मतदार दाखवली, तेच नाव, वडिलांचं तेच नाव, फक्त पत्ता बदललेला आहे आणि विधानसभा बदललेली आहे. त्यानंतर मात्र निवडणूक आयोग हादरलं. आता बाप दाखवू नाही तर श्राद्ध कर अशा गोष्टी झाल्यावर ते म्हणाले नाही, आता आम्ही हे सगळं रेक्टिफाय करतो आणि आता आधार कार्डासोबत त्याला आम्ही जोडणार आहे, म्हणजे असे डुप्लिकेशन होणार नाही. मग विरोधी पक्षांनी आरोप लावला की 30 ते 40 लाख असे मतदाता आहेत मध्य प्रदेश, हरियाणा अशा वेगवेगळ्या राज्यातले, ते प्रत्येक निवडणुकीच्या राज्यामध्ये शिफ्ट होत असतात. जसं ती हरियाणाच्या मुलीचं तिथं मतदान झालं, ती मतदाता म्हणून तिथे जरी रजिस्टर असली तरी ती जात नाही, तिच्या नावाने कोणीतरी दुसरं मतदान करतं.
मग बिहारमध्ये हे जेव्हा सगळ्या ह्या ज्या गलीबोळी आहेत चोरी करण्याच्या, ह्या जेव्हा जेव्हा ब्लॉक व्हायला लागल्या तेव्हा बिहारमध्ये जी वस्तुस्थिती आहे सध्या, नितीश कुमार आणि bjp एकदम लोएस्ट लेवलला आहेत. काँग्रेस, आरजेडी, वामपंथी दल, डाव्या विचारधारणीचे राजकीय दल, या सगळ्यांची मोठ बांधल्यावर ती खरोखरच आता भारी व्हायला लागली. म्हणजे अक्षरशः ऑपरेशन सिंदूर नंतर पंतप्रधानांची पाटण्याची रॅली खाली झाली, लोक नव्हते रस्त्यात, गाडीतनं ते बाहेरच निघाले नाहीत. पण निवडणूक तर जिंकायच्याच आहेत. मग निवडणूक आयोगाच्या डोक्यातनं एक सुपीक आयडिया आली. त्यांनी सांगितलं की हे सारखे आरोप लावताना तुम्ही मतदानाचा घोळ करता म्हणून आता आम्ही जवळजवळ 7 करोड 89 लाख मतदातांचे बिहारमध्ये जे 243 कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये 7 करोड 89 लाख मतदाता आहे त्यांचं आम्ही घरोघरी जाऊन सर्वे करणार आहे आणि तो सर्वे आम्ही पाहणार आहे. त्याचे फॉर्म्स असतील ते भरले जातील आणि मतदाता सूची बिलकुल करेक्ट करायची आम्हाला की ताकी आमच्यावर लांछन यायला नको. पण तुम्ही एका महिन्यात तसं कसं करणार? 25 जून ते 25 जुलै यात एकाच महिन्यात एवढा जायजेंटिक टास्क कसा करणार? कारण याच्या अगोदर 2003 मध्ये हा जेव्हा प्रयोग केला निवडणूक आयोगाने तेव्हा 2 वर्ष लागले होते त्यावेळेला. मग निवडणूक आयोगाने सांगितलं की आमच्याकडे विभिन्न राजकीय दलाचे आम्ही PLO, PLA, polling booth officer आणि पोलिंग बूथ एजंट, म्हणजे बिहारमध्ये त्यांनी 1,54,977 बूथ लेवल एजंट विभिन्न राजकीय दलाचे आणि 98,998 ब्लॉक लेवल ऑफिसर यांची आम्ही मदत घेत आहे आणि सोबत 1 लाख व्हॉलेंटियर आणि 1,54,977 बूथ्स आहेत.
आणि या सगळ्यांनी मिळून म्हणजे जवळजवळ 3,53,000 ची एवढी मोठी फौज आम्ही 243 निर्वाचन क्षेत्रामध्ये उतरवतोय. तिथे voter गणना, जनगणना म्हणजे voter गणण्याचं जे हे आहे त्याची फॉर्म आहेत ते भरण्यासाठी 1 लाख स्वयंसेवक आहेत आणि ते वृद्ध अवस्था किंवा विकलांग लोक जे आहेत, आजारी आहेत, कमजोर आहेत, त्यांना फॉर्म भरण्याला मदत करतील. ते जे ब्लॉक लेवल ऑफिसर आणि ब्लॉक लेवल एजंट आहे यांना ते अधिकार पण आहेत की तो विदेशी आहे की तो देशी आहे हे ठरवण्याचं. त्यांना तो अधिकार पण आहे की तो मतदाता ओरिजिनल आहे की फ्रॉड आहे हे तयार करायचं. आणि त्या फॉर्ममध्ये जर 2083 नंतरचे तुम्ही मतदाता असाल तर तुम्हाला तुमच्या आई वडिलांच्या जन्मतारखेचं प्रूफ आणून द्यावं लागेल. ते कोण आणणार? मुळातच 1 लाख लोक एकत्र करायला नरेंद्र मोदीच्या रॅलीमध्ये सुद्धा बस पाडून लोक आणावं लागतात. असा कुठलाही नेता या देशात नाही की 1 लाख लोक एकत्र जमा करू शकतो, त्याच्या नावाने लोक त्याला पाहायला येतील किंवा बोलायला येतील. मग यांना हे 1 लाख व्हॉलेंटियर मिळाले कुठनं? निवडणूक आयोगाने कुठेही ॲडव्हर्टाइजमेंट दिली नाही, जाहिरात दिली नाही, कुठे रेडिओवर घोषणा नाही, टीव्हीवर घोषणा नाही, जनजागरण नाही केलं की आम्ही असं करतोय, आम्हाला व्हॉलेंटियर्स पाहिजेत. कुठेही याची काहीही नसताना एकाएक त्यांच्याकडे 1 लाख व्हॉलेंटियर्स आले. मूळतः जे मला वाटतं, बिहारची मतदाता सूची निवडणूक आयोगाकडे तयार आहे. त्यात विरोधी पक्षांचे मोहल्लेच्या मोहल्ले उडाले असणार. पण या सगळ्या पापाला जस्टिफाय कसं करायचं म्हणून हा सर्वेचं नाटक. एका महिन्यात 3.5 लाख लोक, त्यात 1 लाख व्हॉलेंटियर्स आणि हे सगळे मिळून घरोघरी जाऊन 7 करोड 89 लाख मतदातांचा सर्वे करेल एका महिन्यात. पावसाळ्याचा दिवस आहे, बिहारमध्ये पाऊस थैमान घालतो, बिहारमधल्या नद्या पूरग्रस्त असतात. प्रत्येक पावसाळ्यात आपण बिहारमध्ये गावच्या गावं स्थानांतरित होताना पाहतो. मग त्याच जून आणि जुलै महिन्यात हे कसे व्हॉलेंटियर्स करतील देव जाणे. हा इम्पॉसिबल टास्क निवडणूक आयोग पूर्ण करून दाखवेल, कारण यादी बनलेली आहे. त्या यादीला कायद्याचं कपडे घालायचे आणि निवडणुकीच्या वेळेला जेव्हा बोंबाबोंब होईल तेव्हा निवडणूक आयोग हे सांगायला मोकळं की अरे बाबा, 3.5 लाख लोकांनी हे फॉर्म भरले, आम्ही तुम्हाला सांगितलं ना, काहीतरी मूर्खासारखं बोलू नका, आम्ही एवढी मेहनत केल्यावरही असं कसं असू शकतं? हे डोळ्यात धूळ झोकण्याचा प्रकार आहे. आता विरोधी पक्षांनी याचं कशाच्या विरुद्ध कशी मुवमेंट चालवतात, विरोधी पक्ष लगातार बोलत आहेत की असं होऊ शकत नाही, तुम्ही कशासाठी करता? आणि त्या लिस्ट नंतर काही लोक ऑब्जेक्शन उठवतील तर त्या ऑब्जेक्शनला कधी तुम्ही उत्तर द्याल? कारण निवडणुका तोंडावर आहेत, वेळ नाही कोणाला. हा एक नवीन खेळ बिहारच्या राजकारणात मेलेल्या सत्ताधीशांना जिवंत करण्यासाठी, हातातली जाणारी सत्ता पुन्हा हातात खेचण्यासाठी. तेव्हा बिहारमध्ये इंडिया गठबंधनला एनडीए सोबत नाही, निवडणूक आयोगाच्या विरुद्ध निवडणूक लढायची आहे. काय परिणाम येतील तेच महाराष्ट्र हरियाणा. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तुमचा नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.